नमस्कार, लवली सिस्टर आर्ट आपल्यासाठी एक नवीन प्रॉडक्ट घेऊन येत आहे. ते म्हणजे हे सर्व आपल्या सर्वांच्या रि डिमांडमुळेच मी आता हे प्रॉडक्ट घेऊन आलेली आहे. हे आहेत कॅनव्हासच्या ज्यूटच्या मोबाईल स्लिंग बॅग आणि मल्टीपर्पज यूजच्या ब्लॅ बॅग पण म्हणू शकता. या चार प्रकारच्या बॅग्स मी आज तुम्हाला दाखवते आहे. ही प्रथम सर्वप्रथम जी बॅग दाखवते ह्याला पुढे पॉकेट आहे. या पॉकेटमध्ये तुम्ही की वगैरे सुटे पैसे वगैरे ठेवू शकता. चेन अतिशय स्मूथ आहे आणि पाठीमागे पण ह्याला चेन आहे. चेन ह्याची पण खूप स्मूथ आहे. आतमध्ये कापड पण खूप चांगला आहे. कॅनव्हास ह्याचं खूप जाड आहे आणि डेप्थ पण खूप जास्त आहे. बेल्ट ह्याचा ॲडजस्टेबल आहे, खूप जाडा बेल्ट आहे आणि हंड्रेड पर्सेंट वॉशेबल बॅग्स आहेत या. तर ही सर्वप्रथम एक नंबरची बॅग आहे, ज्याला आपण म्हणू शकतो mobile bag with small pocket outside. दुसरी बॅग जी आपण घेऊन आलेलो आहोत ती पण जाड कॅनव्हासची आहे, पण याला खाली बेस आहे. ह्याला पण दोन चेन आहेत, एक पुढे कप्पा आहे. ह्याची पण ह्याच्यामध्ये पण चांगलं डेप्थ आहे, आतमध्ये चांगलं कापड वापरलेलं आहे अस्तरचं आणि दोन्ही साईडला पेंटिंग मिळणार. आणि याची दोन्ही पण चेन आहेत ते अतिशय स्मूथ आहेत. आणि या बॅगचं नाव आहे स्लिंग बॅग विथ बेस, असं तुम्ही डिमांड करू शकता. ह्याचा पण बेल्ट अतिशय जाड आहे आणि बेल्ट ॲडजस्टेबल आहे. दोन्ही साईडला पेंटिंग मिळेल तुम्हाला यामध्ये सुद्धा. या बॅग कशा दिसतील हे मी पुढे माझ्या सुनेला एक फोटो काढलेला आहे तो तुम्हाला दाखवते, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल. ही तिसरी बॅग आहे, याला पण ही तिसरी जी बॅग आहे याला एक पुढे कंपार्टमेंट आहे. ह्याचा बेल्ट थोडासा कम्पेअर टू जरासा लहान आहे, पण तरीसुद्धा ती खूपच मजबूत बेल्ट आहे. ह्याला पण चेन आहे, आतमध्ये पण कापड खूप छान आहे. दोन्ही साईडला पेंटिंग येणार. याला बेस नाही आहे, पण ह्याचं पण कापड खूप जाड आहे. ही तीन नंबरची बे प बॅग झाली. ही चार नंबरची जी बॅग आहे ह्याला आपण बेस मिळणार, दोन ते अडीच इंचाचा बेस असेल. हे मी पेंटिंग केलेलं नाही आहे, पण हे तुम्हाला पेंटिंग करून मिळेल. ह्याचा जो बेल्ट आहे हा तुम्ही ला काढू शकता, लावू शकता. तो कसा लावायचा आहे तुम्ही दाखवते, फक्त त्याच्यामध्ये अडकवायचा आहे आणि हा पण ॲडजस्टेबल आहे.
तुम्ही तुमच्या हाईटप्रमाणे ते ॲडजस्ट करू शकता. ह्याला आपण बा दोन्ही ज्या चेन आहेत त्या पण अतिशय मजबूत आणखीन स्मूथ चालणाऱ्या चेन आहेत. ह्याला पण बेस आहे. ही बॅग साधारण एट इंटू नाईन इन इंचची आहे, रादर नाईनपेक्षा थोडंसं जास्तच आहे त्याचं. खाली याला बेस आहे. याच्यामध्ये भरपूर तुमचं सामान राहू शकतो. ह्याचं पण कॅनव्हास खूप छान आहे. तर ही एक बॅग तुम्हाला मिळू शकते, पण बॅचमध्ये तुम्हाला बंचमध्ये हवी असेल तर तुम्हाला थोडी आधी ऑर्डर द्यायला लागेल. आणि ही जी मोबाईल स्लिंग बॅग ज्यूटची आहे, ही जी तुम्ही खूप पसंत केली, तर ह्याचे पण मी अजून भरपूर डिझाईन्स नवीन घेऊन आलेली आहे. ह्याला वेलक्रो आहे, पाठीमागे चेन आहे ज्याच्यामध्ये तुम्ही पैसे वगैरे ठेवू शकता आणि आतमध्ये कापड पण खूप छान आहे. लाँग बेल्ट आहे याचा, पाठीमागं चेन आहे, याच्यामध्ये पैसे वगैरे ठेवू शकता. ह्याच्यामध्ये पण भरपूर मधुबनीचे तुम्हाला डिझाईन्स मिळतील. तर ही एक नंबरची बॅग आहे विथ पॉकेट. दोन नंबरची बॅग आहे canvas sling bag with base. ही तीन नंबरची बॅग आहे कॅनव्हास बॅग विथ कंपार्टमेंट. ही पण आहे कॅनव्हास बॅग विथ बेस. ही थोडी मोठी साईज आहे. आणि ही चौथी आहे, ही आहे जूट स्लिंग बॅग. असे तुम्ही ऑर्डर देऊ शकता. ही पहा, ही अशी तुम्हाला ही बॅग दिसेल, जी तुम्हाला गाडीवरून वगैरे असं जाताना तुम्ही अडकवून जाऊ शकता. हंड्रेड पर्सेंट वॉशेबल आहे. डिफरंट डिफरंट तुम्हाला डिझाईन्स मिळणार याच्यामध्ये. आत्ता सध्या माझ्याकडे जे डिझाईन्स आहेत ते मी तुम्हाला आता शेअर करते आणि ह्याच्या व्यतिरिक्तसुद्धा तुम्हाला अजून भरपूर डिझाईन मिळू शकतील. तर तुम्ही नक्की मला ऑर्डर द्या. माझा नंबर आहे nine eight six nine triple two eight eight zero. हे पहा, वेगवेगळे डिझाईन्स आहेत त्याच्यामध्ये. जास्त करून सगळ्यांना माझ्याकडचं मधुबनी आवडतं, म्हणून यावेळी मी मधुबनीचे अजून नवीन डिझाईन्स घेऊन आलेली आहे. तर आता आपलं एक्झिबिशन आहे रत्नागिरीमध्ये दहा ते चौदा एप्रिलमध्ये कन्झ्युमर शॉपीमध्ये, पटवर्धन हायस्कूलमध्ये दहा ते चौदा एप्रिल सकाळी दहा वाजल्यापासून रात्री नऊ वाजेपर्यंत. तर तुम्ही नक्की भेट द्या आणि ह्या सर्व तुम्ही बॅग तुम्ही माझ्याकडनं घेऊ शकता. तुम्ही ऑनलाईन पण माग माझ्याकडनं मागवू शकता. तर नक्की तुम्ही एक्झिबिशनला पण भेट द्या.
आणि आत्तापर्यंत जसं तुम्ही लवली सिस्टर आर्टला सहकार्य केलेलं आहे तसं तुम्ही यापुढे पण मला सहकार्य करत राहाल याची माझी मला खात्री आहे. आपण या एक्झिबिशनला नक्की यावं, आपली उपस्थिती तिथं प्रार्थनीय आहे. मी त्याचा पण ॲड्रेस आणखीन टायमिंग तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये ॲड करते, तर तुम्ही नक्की याची मला ऑर्डर देऊ शकता. नेहमी सगळे युनिक डिझाईन्स तुम्हाला पाहायला मिळणार यामध्ये. तुम्ही मला कमेंट करून सांगा तुम्हाला ह्याच्यामध्ये अजून कोणते कोणते डिझाईन्स पाहायला मिळतील, पाहायला हवे असतील तर नक्की मला सांगा.